तर नमस्कार मित्रांनो, आज आहे दत्त जयंती. मग आम्ही चाललो गावात. तुम्हाला तर ताईने सांगितलंच आहे <coughs> आम्ही जाणार आहे म्हणून. गवत काडी उरकलं, शर्टासनी जिथले तिथं बांधलं, टाकले बघा सगळ्यांनी.
हम्म चल.
ही छोटी ताई, आम्ही तिघं पण चाललो या. आणि आता
जायच नव्हतं पण चल म्हणलं हिला हो दे, अंधार झाला तर येऊ.
आणि कसं आहे माहीत आहे का, चाललोय ते चाललोय पण पाय चाललोय हो.
नाही म्हणा नाही हेलिकॉप्टर आणूया तुला.
नाही म्हणलं होतं,
जरा देव तर पावाय पाहिजे का वैस रागात असं आठव दे वैस.
बरोबर आहे. चालण्यानं जरा सो कष्टानं चाललोय म्हणले देव पण पावल. चालय बरं का, स्पीकर ती तिकडे चालय, चाललोय आम्ही पण. आता ताईचं कसं म्हणतं का, चालते ते थोड्या आणि पळवते ते थोड्या, त्यात चाललंय आमचं. ताई तर नुसती दमली बघा, आता जमली. होय ताई, दमली का? पळून पळून दमली म्हणायला लागली ती तर. पण कसं आहे, आरती पण गावली पाहिजे, फुलं पण गा फुलं झाली असतील ग आता जास्त सगळं.
आरती झाल्यावर फुलं असते.
आरती झाल्यावर फुलं असते ती, म्हणून गडबड करायची आहे. दिवस मावळायला लागलाय,
साला ने बरोबर फुलं पडते ती,
सहाला बरोबर फुलं पडते ती.
त्यामुळं धडपड करून शिना जायचं.
जेवढं गडबड होता होईल तेवढी करून जायचं आहे. घरचं पण बघितले बरं का, तसं पण नाही.
पळून पळून
आणि जास्त करून भाऊजीलाच म्हणलं होतं, होय भाऊजीलाच म्हणलं होतं चला सोडायला,
हा काय भाऊजी म्हणलं जावा ना तर बसा.
जाऊ नाही तर बसा म्हणले. आता आमच्या आम्हाला निर्णय घ्यावा लागला, मग आली आम्ही. हो तायला तायला नको म्हणलं होतं, कारण यायला उशीर लागणार आहे, चालत यायचं आहे रिटर्न म्हणल्यावर. तायला
नाही नाही तिला चाल आज चालत यायचं चालत यायचं, हिला बुलेट आणू लागा.
<laughs>
हा
चालत म्हणजे कधी
लागतीय बुलेट आणायला लागतीय,
लागते का गावात जायचं म्हणलं ना, आम्ही सहसा चालत जात नाही कधी.
स्कूटी आणायची आहे जरा दमखाल.
स्कूटी आणायची आहे बघा ताई, ताईकडनं स्कूटीचा बेत कधी आखतोय काय माहित, पण आणायची फिक्स आहे बरं का.
हा
पण आता येऊ टाइम योग वेळ असतो की, कसं आहे माहिती आहे का, लगे आणायचं आहे म्हणून आणते ते असं पण नाही, आणणार आहे एवढं मात्र आहे ताई, जिद्द आहे आमची.
होय आणाय आणायचे
पण काय काय जण वाटत असेल नुसते आणायच्या म्हणते, पण तसं काय नाही.
नाही आणायचे सगळं काय करायचंय पण दमान करायचं एकदम. काय पोळत एकदम खाल्ल्यावर, त्यामुळं पोळायस तर दमान खाल्लेलं अंगी लागतंय.
होय अहो तेवढं आहे. घास चावून खाल्ल्याला पण बघत जावा आणि डायरेक्ट खाल्ल्याला पण बघा जावा. पचन कुठलं होतं, चावून खाल्लेल्याच होतं ना, तसंच आहे हो. दुसऱ्याने केलं म्हणून आपण करायचं आहेच नाही. मला वाटा पण माहित नाही, सरळ चालू होतं.
चला
चालू झालं काय म्हणलं होतं आम्हाला जत्रेला जायचं आहे.
मग काय, चला चला.
ताई पण मागं लागली होती जत्रेला जायला. पप्पांनी नेलं ना आपल्याला सकाळ सकाळ जत्रेला नेलं बरं का. पण काय मजा झाली काय सांगून उपयोग नाही. आम्ही गेलो आणि तिथली सगळं उरकून सगळी चालली होती. आता काय सांगा, काय बोलून काय नाही. तिथं गेल्यावर ती तसं बघितल्यावर एवढी चिरडीला गेली ती मी.
बनत झाली, बनत
बंदच झाली. काय करायचं, आपल्या नशिबातच नव्हतं. बाप्पा म्हणले तर आता नाही तर पुढल्या वर्षी, आता पुढल्या वर्षीपर्यंत वाट बघायची. ही अशी करते ते व कुठलं पण टायमिंगमध्ये नसतं ह्यांचं. रात्री जायचं होतं बरं का, रात्री आम्हाला सांगितलं होतं. होय ताई, आपण कुठे गेलतो रात्री? दत्त जयंतीला गावात गेलतो आम्ही दत्त जयंतीला. ह्यांनी काय म्हणलं, रात्री तू घरी असती तर आपण गेलो असतो, पण काय झालं, देवाला पण जायचं होतं, ठरलं अचानक जायचं होतं.
आता आपण
मग तिथं गेल्यावर आम्ही अक्षरशः एवढं फास्ट चालत गेलो माहित आहे का, ताई होती, मी होती, परत ही बारकी ताई होती, तसं करून नव्हती तो खोटं बोलते काय.
मी नव्हती
आणि ज्यावेळेस आम्ही गेलो एवढं पटपट गेलो बरं का, पण आम्हाला भेटलं बरं का, आरती पण भेटली, फुलं पण टाकली आणि पाळणा पण झाला, दत्ताचा जन्म झाला त्या टायमिंगला सगळं प्रसाद पण खाल्ला, तिथलं सगळं असं.
फरसाण नाही खाल्ला आपण खाल्
प्रसाद खाल्ला नाही का तो?
अजून खायचं मला.
अजून काही सारखी दत्त जयंती असते का एकच दिवस? ही ताई असे बघा खोड्या तर एवढ्या करती, आता तिला बरं वाटायला लागले, ती झाली नीट, पण मी पण त्यातल्या त्यात नीट झाली बरं का, पण थोडं इकडं तिकडं राहतं गिव. आता आबाळ तर आले बघा, दोन दिवस झालं कालच्या धरणं आबाळ यायला लागलं या, हे आबाळ आलं ना वाटतं पाऊस येतोय काय गे. तुम्हाला खोटं सांगत नाही बरं का, ज्यावेळेस आम्ही दत्त जयंतीला जाताना आम्ही व्हिडिओ घेतलाय बरं का, त्यात तुम्हाला दाखवलंच आहे मी, ताई मी गेलेलो, पण भारी वाटलं बरं का. कधीच नाही बरं का, आम्ही कधीच जात नाही. ज्यावेळेस मामा आत्या होती त्यावेळेस आम्ही घरीच काय असेल ती छोटीशी जयंती साजरी करत होतो, पण गावात कधी जात नव्हतो. गावात गेलो तिथलं ती बघितलं, एवढी भाविक, एवढं गर्दी होती ना, आम्हाला वाटलं सुद्धा नव्हतं की एवढी जण अशी देवाला येत असतील. होय ताई, रात्री बघितलं का तो किती छान देव बाप्पा सजवलं होतं ती, हा लाइटिंग ती लावली होती ना, तू अशी दाखवत नव्हती का अशी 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 मम्मीला?
काय
हा म्हणजे खरंच भारी वाटतं बरं का ताईला पण. आणि ताई एक विशेष बरं का, आम्ही म्हणायचो हिला शाळेत गावात कसं पाठवायचं, एवढ्या लांब आहे, चालती का नाही, पण खरंच बरं का अक्षरशः तिनं दोन अडीच किलोमीटर तर चालली बरं का. जाताना पण चालत आलो, गेलो येताना पण चालत आलो, पण तिनं तेवढं रनिंग शिकेलं. पण रात्री ज्या वेळेस येऊन घरी झोपली ती सकाळीच उठली, म्हणजे कटाळा आलता तिला. आलता कटाळा लय आलता तुला.
कुणाला?
चाललं का पाय लय दुखलं का तुझं? हो. मग शाळेला जाते का तू तशीच? हं, शाळेत चालत जायचं तसंच, एकटीन जायचं, सोबत कोण नाही.
नाही
चिवून तू जाती वय. तर तिची एका म्हणजे मैत्रीण म्हणल्यापेक्षा कसं आहे माहिती आहे का, आमची नाती बरीचशी आहे ती. आता आमच्या भावकीतच आता ही जी कोण म्हणायचं माहीत आहे का, ही आत्या लागते तिची.
मग ती नव माती
मग बघा किती ताई एवढी लहान आहे तर तिची आत्या लागते. अशी छोटी छोटी मोठी मोठी नाती आहे ती बरं का. मला पण त्यातला एवढा अभ्यास नाही. ताई ऐ ताई जेवली का तू?
ती बारकी आहे ती पण.
तू जेवण केलं का?
हम्म.
आणि मग तो मग काय खाल्लं?
काय नाही खाल्लं,
खोटं बोलती का या? काय खाल्लं सांग मला, खरं सांग का.
काय नाही खाल्लं, काय नाही खाल्लं.
मी शाळेसनी आता आम्ही तर सकाळ सकाळ गेलतो महुदाला. महुदाला गेलो तिथं काय आमचं जत्राचं काय
मम्मीनं मला दिलं नाही.
महुदाला गेलतो बरं का. महुदाला गेल्यावर तिथं काय आम्हाला जत्रा काय भे बघाय भेटली नाही बरं का. पण आम्ही काय असेल ती माळवं ती घेऊन आलो, आम्हाला काय खायला ती घेऊन आलो.
मी
है ना ताई?
मी भाजी आणि भाकर खाल्ली त्यांच्या.
होय, मम्मीच्यात भाजी आणि भाकर खाल्ली बघा तिनं. तर काल होता पौर्णिमेचा दिवस. पौर्णिमेच्या दिवशी जोगवा ही मागावाच लागतो. मग आम्ही सगळीच गेलतो बरं का जोगवा मागायला.
दोन तीन चार
सगळी म्हणजे कोण माहीत आहे का, मी आणि ताई ताईच गेलतो. कुठं पण जाऊ दे, आम्ही तिघी संघच असतो.
तर आली ती नाही, ती नाही आली,
आणि त्यात काय झालं माहीत आहे का, त्यांनी भाजी भाकर केली असेल आणि जे परडीला पीठ आलेलं असतं त्याच्या भाकरी कसं असतं, ती भेळ मिसळ असतं ती पीठ, त्यामुळं भाकर अशी चव देते ना, एवढी भारी लागते.
तू आली, ती आली, तो आली, ती आली.
मला माहीत आहे, मी खाल्ली आहे, त्यामुळं मी तुम्हाला सांगते. तर चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.